big boss मराठीच्या घरात आठवड्याची थीम जंगलराज अशी आहे. आजच्या भागात बिग बॉसने सदस्यांसमोर एक मोठा पेच निर्माण केल्याचं पाहायला मिळालं. बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये स्पर्धकांना दर आठवड्यात बीबी करन्सी मिळवण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. या करन्सीमधून सगळे स्पर्धक अन्नधान्य, लक्झरी प्रॉडक्ट विकत घेतात. पण या आठवड्यात बिग बॉसने एक नवीन ट्विस्ट आणला आहे. हा ट्विस्ट म्हणजे बिग बॉस निक्कीला चहा बनवा असे आदेश देतात. मात्र खूप प्रयत्न करून देखील गॅसची फ्लेम पेटत नाही. त्यामुळेच नक्कीच काहीतरी गडबड आहे असे सदस्यांना वाटतं. यानंतर बिग बॉस घरातील गॅस कनेक्शन बंद केल्याचं सांगतात. बिग बॉसने आता गॅस कनेक्शन बंद केल्यामुळे खायचं काय असा प्रश्न सर्वांसमोर निर्माण होतो. ankita याबद्दल प्रश्न देखील विचारते. शेवटी बिग बॉस नव्या टास्कची घोषणा करतात. आता जेवढी बीबी करन्सी तुम्ही कमवाल तेवढाच वेळ कालमर्यादेनुसार तुम्हाला गॅस वापरता येईल असं सर्वांना सांगतात. बिग बॉसचा निर्णय ऐकून सर्वांनाच धक्का बसतो. यानंतर घरात एक नवीन टास्क सुरू होतो. या टास्कमध्ये बिग बॉस ज्याप्रमाणे जोड्या सांगतील त्याप्रमाणे एक सदस्य अभिनय करायचा तर दुसऱ्याने ते कोणता प्राणी आहे असं ओळखायचं. सदस्यांच्या अभिनयावरून पळत जाऊन हे प्राणी ॲक्टिव्हिटी रूममध्ये शोधून आणायचे आहेत. बिग बॉस पहिल्या फेरीत पॅडी आणि संग्राम यांची जोडी निवड करतात. हे दोघे वीस हजार रुपये बीबी करन्सी कमवतात. तर दुसऱ्या फेरीत वर्षा आणि धनंजयची जोडी तीस हजार बीबी करन्सी कमवते. बिग बॉसच्या तिसऱ्या फेरीत जान्हवी आणि अरबाज यांच्या नावाची घोषणा करतात. मात्र यातला काकाकुवा हा पक्षी कोणालाच माहिती नसतो. त्यामुळे दोघांची मोठी फजिती होते. अरबाज शेवटी पक्षी शोधून आणतो, पण या दोघांना सिक्वेन्स नीट लावता येत नाही. परिणामी टाकीतलं पाणी संपून तिसरी फेरी रद्द होते. यामुळे जान्हवी आणि अरबाजला शून्य रुपये म्हणजेच टास्कमध्ये काहीच करन्सी जिंकता येत नाही. जेवढी कमी बीबी करन्सी तेवढाच कमी वेळ सगळ्यांना गॅस वापरता येणार आहे. आता या टास्कमध्ये सूरज, ankita, अभिजित, निक्की यांना सहभागी होण्याचं अजून बाकी आहे. त्यामुळे बिग बॉस येत्या भागात उर्वरित जोड्या किती रुपये करन्सी कमवणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद.